उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर एकदा वेगळ्या पद्धतीने हा उपवासाचा पोटभरीचा नाश्ता करून बघा. उपवास नसेल तरीसुद्धा तुम्ही बनवाल एवढा टेस्टी होतो. तर सगळ्यात अगोदर त्याच्यासाठी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या किंवा तुम्हाला किती तिखट आवडतं त्याच्यानुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकायची. बऱ्याच भागामध्ये कोथिंबीर उपवासाला खातात आणि काही भागांमध्ये खात नाहीत. जे खातात त्यांनी टाकायची, जे खात नाहीत त्यांनी स्किप करू शकता. एक चमचाभर जिरं टाकायचे. जिऱ्याचं सुद्धा तसंच आहे, जे खातात त्यांनी टाकायचं आहे. हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. हे फिरवल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे आपल्याला जाडसर ठेवायचे आहेत, त्याच्यासाठी आपण अगोदर मिरची बारीक करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याचं मी जाडसर असं कूट ठेवलेलं आहे. सगळं आपण सोबतच बारीक केलं तर शेंगदाणे खूप बारीक होतात, त्याच्यासाठी अगोदर मिरची आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे, त्याच्यानंतर शेंगदाणे टाकायचे आहेत. तर इथे मी जो बारीक साबुदाणा असतो तो घेतलेला आहे. हा फार लवकर भिजतो, अर्धा ते एक तासामध्ये हा साबुदाणा चांगला भिजतो. तर मी एक अर्ध्या तासासाठी हा साबुदाणा भिजत घातलेला होता, एकदम छान मऊसूद भिजलेला आहे. तुम्हाला हा वापरायचा नसेल साबुदाणा तर तुम्ही जो मोठ्या आकारातला साबुदाणा असतो तो सुद्धा भिजवून घेऊ शकता. त्याच्यानंतर एक मोठ्या आकाराचं रताळं मी उकडून घेतलेलं आहे, याचं साल काढलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण रताळे टाकणार आहोत. रताळे मी याप्रमाणे स्मॅश करून टाकते, तुम्ही किसून सुद्धा याच्यामध्ये रताळं घालू शकता. तर हे सगळे रताळं आहे याच्यामध्ये या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे. याच्यानंतर बाकीच्या गोष्टी याच्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. जे आपण वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये आपल्याला टाकायचे. जर तुम्हाला रताळं टाकायचं नसेल तर रताळ्याच्या ऐवजी तुम्ही इथे बटाट्याचा सुद्धा वापर करू शकता. त्याच्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. याच्यानंतर सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहे. मीठ आणि मिरची आहे ते व्यवस्थित मिक्स व्हायला हवं. हे भांडं थोडं छोटं पडत होतं म्हणून मी दुसऱ्या बाऊलमध्ये हे सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये पाण्याचा वगैरे वापर आपल्याला करायचा नाही आहे. साबुदाणा व्यवस्थित भिजलेला असला की त्याचं मॉइश्चर आणि जे आपण रताळे याच्यात घातलेले होते त्याच्या मॉइश्चरनी या पद्धतीने याचा छान गोळा तयार होतो. त्याच्यानंतर या साईजचे आपल्याला याचे बॉल्स तयार करून घ्यायचे. हे पाय एक लिंबाच्या आकाराचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे. ह्या बॉल्समध्ये तुम्हाला जर पनीर घालायचं असेल तर पनीरसुद्धा तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर गॅसवर आपण अप्पे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अगदी एक चमचाभर तूप लावून घ्यायचे. थोडं थोडंच तूप घालायचं आहे, खूप जास्त प्रमाणात नाही घालायचं. जे बॉल्स बनवलेले आहेत ते याच्यामध्ये ठेवायचे आहेत आणि त्याच्या साईड्स बदलून हे आपल्याला भाजून घ्यायचे. ते याच्यावर झाकण ठेवायचे, म्हणजे सगळ्या साईडनी व्यवस्थित आपले जे बॉल्स आहेत ते वाफल्या जातात आणि छान भाजल्या जातात. आतपर्यंत ते छान शिजतात. त्याच्यासाठी याच्यावर एक झाकण ठेवायचे. गरज वाटल्यास थोडंसं तूप याला लावू शकता. तर तुम्ही पाहू शकता जे बॉल्स आहेत ते छान भाजलेले आहेत. जे सेंटरचे बॉल आहेत ते लवकर भाजतात, त्याच्यामुळे ते काढून बाकीचेही आपल्याला या पद्धतीने बॉल्स भाजून घ्यायचे. तर सगळे बॉल्स तयार झालेले आहेत, मस्त कुरकुरीत होतात. बाहेरच्या साईडनी छान क्रिस्पी होतात आणि आतून मऊ होतात. खायला खूप टेस्टी लागतात, झटपट होतात आणि खूप हेल्दी रेसिपी आहे. तर उपवासालाच नाही, एरवीसुद्धा तुम्ही हे बनवून खाऊ शकता.